एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ म्हणजे या एकट्या माणसामुळे शिवसेनेची परिस्थिती आज काय झाली आहे ना घरके ना घाटक्याची परिस्थिती झालेली आहे काय अवस्था आहे शिवसेनेची आज कोण आहे त्यांच्याकडे कोण आहे त्याच्याकडे चार सहा आमदार राहिलेले नाहीत आठ दहा आमदार राहिलेले नाहीत पंचावन्न पैकी त्यांच्याकडे दोन तीन खासदार राहिलेले नाहीत म्हणजे या यांच्या अशा वाजवी बोलण्यामुळे अद्वत तद्वत बोलण्यामुळे आज उद्धवजींची अवस्था काय झालेली आहे कोणीच त्याच्याकडे नाही आणि आज काय, आज काय, काय तुम मी तुम्हाला सांगतो आज ग्राम्याच्या निवडणुका झाल्या काय रिझल्ट आला काय राहिलं तुमचं त्या ठिकाणी आणि मी पुन्हा द्यावेने सांगेल की लोकसभेची निवडणूक समोर आहे मी आता त्यांना तेच सांगतो की तुम्ही एवढी बडबड करण्यापेक्षा तुम्ही एवढ्या सगळ्या तुमची एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा एका जागेवर फक्त लक्ष घाला तुम्ही कुठे मी तर म्हणतो संजय राऊतांनी कुठे उभं राहावं त्यांना जी सेफ जागा वाटेल त्या ठिकाणी त्यांनी उभं राहावं ते जर एवढे मोठे नेते आहेत तर आणि एक जागा निवडून जाणं दाखवावी लोकसभेची मी पुन्हा पुन्हा वारंवार तेच सांगतो आहे मग मला असं वाटतं की लोकांचा विश्वास हा भारतीय जनता पक्षावर हो आहे मित्रपक्षावर हो आहे लोकांचा विश्वास मान्य मोदीजींच्या नेतृत्वावर या ठिकाणी आहे संपूर्ण देशाचा आहे त्यामुळे यांनी किती बातम्या ठोक बाता ठोकल्या यांनी किती वायफाट बडबड केली तर लोकांचा त्यावर विश्वास नाही नाशिकचे मला वाटतं की आता जी परिस्थिती समोर आलेली आहे जे फोटो समोर आलेले आहेत कारण तो सलीम कुत्ता कोण काय मला नाव घेऊन फार माहिती त्यांचे पण जे नाव समोर आलेलं आहे म्हणजे हा खरं हा माउम्सोडाला प्रमुख आरोपी आहे हा सूत्रधार आहे या कटकस्तानामधला तर त्यामुळे त्याच्यासोबतचे जे चित्र आहेत आणि ते, ते व्हिडिओ फ्लिप त्या ठिकाणी आहेत त्यामुळे मला असं वाटतं जर कोणी दोषी असेल तर कारवाई होईल दोषी नसेल तर तिच्यावर कारवाई होणार नाही उगंच कोणाला तरी अडकवायचं मागच्या काळामध्ये जसं माझ्यावर मोका लावून टाकला आणि मला तीन चार वर्षापूर्वी काहीतरी मी कोणातरी फोनवर धमकी दिली तेवढ्यावर माझ्यावर मोका लावून टाकला तर आपल्याला कल्पना आहे माझ्यावर माझ्या पी पी एवर म आमच्यावर काही कारण नसताना म्हणजे अगदी एवढंसुद्धा एखादं सत्य नसताना एवढा मोठा भाऊ त्यांनी केलेला होता आणि म्हणून आता तर हे सगळं चित्र समोर आलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना एवढं आकारतांडू उघडण्याची गरज नाही नाही मी तर तुम्हाला तुम्ही सगळे साक्षीदार त्या घटनेचे तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी होते तुमच्या सगळी चौकशी झाली पाहिजे मला असं वाटतं मग सगळी कुंभमेळ्याच्या वेळी इथले जे प्रमुख मजीरचे मौलाना होते त्यांच्या नातीचं लग्न होतं त्यांनी काय आपल्याला खूप आग्रह केला होता सगळ्यांना आणि अख्खं नाशिक शहर तिथे लग्नाला आलेलो होतो मी एकटं नव्हतो हो कुठेतरी बसून पार्टी करतोय म्हणून तिथे अख्खं नाशिक शहर होतं सगळ्या पक्षांचे नेते आमदार खासदार नगरसेवक महापौर अगदी सगळे राजकीय पक्षाचे ए टू जेड झाडून झटकून त्या ठिकाणी हजर होते त्या ठिकाणी लग्नाला आम्ही गेलो होतो आता समोरून लोक आले कोण कोणाचं नाताईक होतो त्याच्यामध्ये कोण तिथे आलेलं होतं ह्याची आम्हाला छोटीशी कल्पना नव्हती हे आपल्यालाही माहिती आहे आणि मी पुन्हा सांगेल की आपण सगळ्या गोष्टीचे साक्षीदार मी तुमची फक्त तुम्हाला दाखवतील की तुम्ही त्या ठिकाणी सोबत होते आमच्या म्हणून म्हणत हा विषय लग्नाचा होता इथले ते मौलाना नाही अजूनही ते आहेत मोठं नाव त्याचं नाशिक शहरामध्ये आणि त्यांच्याकडच्या लग्नाला आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो अधिवेशनात आज, आज मुख्यमंत्र्यांकडनं काही के निवेदन केलं मराठा मला वाटतं आज त्या संदर्भामध्ये उत्तर अजून मला चर्चा पूर्ण झाली की नाही मला माहिती दोन दिवस सुट्टी होती पण शेवट्या दिवशी रात्री खूप उशिरापर्यंत सुद्धा हाऊस चाललेलं होतं आणि अजून बोलणारे सदस्य खूप आहेत आज जर चर्चा पूर्ण झाली तर आज उत्तर देतील उद्या या संदर्भामध्ये मा माननीय मा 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 मुख्यमंत्री महोदय दे, उत्तर देतील आणि मला वाटतं त्या उत्तरानंतर सगळ्यांचं समाधान होईल सगळ्यांचं समाधान होईल असं मला वाटतं नाही आंतरवलीमध्ये त्या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं गेलं होतं की या ठिकाणी जे निर्पराध आहेत किंवा आहेत त्यांना त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेत ते आम्ही मागे घेऊ हे त्यावेळेला सांगितलं गेलं होतं निश्चित त्या बाबतीमध्ये कार्यवाही होईल त्या बाबतीमध्ये आम्ही कुठेही नाही म्हटलेलं नाही पण नंतरच्या काळामध्ये बीडला माजलगावला ज्या पद्धतीने नेत्यांचे असतील सामान्य लोकांचे असतील काही गाड्यांची तोडफोड झालेली आहेत आणि अतिशय भयंकर असं प्रकरण ते होतं खरं म्हणजे उभ्या उभे बघता बघता सगळी होळीच बंगल्यांची मोठमोठ्या त्या ठिकाणी झालेली होती घरांची झालेली होती त्यामुळे मला वाटतं असं जर आपण सरसकट सगळ्यांना सोडून दिलं तर कायद्याचं राज्यच राहणार नाही राज्यामध्ये कोणी कोणाचं येईल कोणी कोणाचं घर जाळेल कोणी कोणाची गाडी जाईल उद्या जाऊन कोणी कोणाला रस्त्यावर मारेल मला वाटतं त्यासाठी ती, ती कारवाई होणं आवश्यक आहे पण त्या ठिकाणी माझं पूर्ण हेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी जे त्या दोषी नाही जे त्या घट्टेमध्ये नाही त्यांचं नाव निश्चित येता कामा नाही ही भूमिका शास्त्राच्या ठिकाणी आहे पण सी सी टी व्ही कॅमेरामध्ये जे लोक समोर दिसत आहेत जाताना पेट्रोल फेकताना दगड मारताना बंगल्यावर मला वाटतं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही पाटलाचं पाटलांचं त्याचं त्यासंदर्भात हेच म्हणणं आहे आणि आमचं म्हणणं तेच आहे त्या संदर्भात फडणवीसांच्या संदर्भात जी घटना झाली त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी सांगितलं मान्य मुख्यमंत्री म्हणाले आणि मान्य देवेंद्रजी म्हणले की त्यांना जसं अगदी अटॅक ग्लान्स पहिल्यांदा असं झालं की आम्हाला माहिती आली की पोलिसांना खूप दगडफाक झाला खूप पोलीस जखमी आहेत त्या संदर्भामध्ये कारवाई झाली पण त्यानंतर वस्तूची समोर आली त्यावेळेला देवेंद्रजींनी सांगितलं की झालेली घटना चुकीची आहे ज्या पद्धतीने आमूना माणूस त्या ठिकाणी लाठीचार झाला या घटनेचं आम्ही कुठेही त्याचं म्हणजे समर्थन करत नाही त्या संदर्भामध्ये कारवाई देवेंद्रजींनी त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी केलेली